शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख आणि माजी उपमुख्यमंत्री माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेच्या आंबेगाव तालुका महिला आघाडीच्या संघटिका सौ चंद्रकलाताई सुनील पिंगळे, आंबेगाव तालुका महिला आघाडीच्या वतीने तसेच नारोडी गावचे उपसरपंच संतोष हुले, माजी सरपंच भिकाजी श्रीपती हुले, शेतकरी संघटनेचे उपतालुका प्रमुख संतोष निवृत्ती हुले, माजी सरपंच रमेश हरिभाऊ हुले तसेच ग्रामपंचायत सदस्या सौ अनुराधा जंबुकर आणि सौ भूमिका हुले तसेच नारोडी महिला आघाडीच्या महिला शिवसैनिक उपस्थित होते. नारोडी येथील सह्याद्री विद्या विकास मंडळ संचलित किसनराव बाणखेले विद्यार्थी वसतिगृह आणि कैलासवासी एस एम जोशी मूकबधीर निवासी विद्यालय नारोडी या संस्थेचे सचिव श्री चंद्रशेखर दत्तात्रय हुले यांनी आलेल्या सगळ्या मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले व येथील मुलांना साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मान्यवरांच्या हस्ते खाऊ वाटप करण्यात आले. तरी नारोडीतील सर्व शिवसैनिक श्री दत्ता हुले, श्री नवनाथ पिंगळे, सामाजिक कार्यकर्ते श्री गुलाब पिंगळे, श्री मनोज जंबुकर आणि महिला शिवसैनिक सौ वर्षा पिंगळे, सौ कविता काळे, सौ सविता पिंगळे, सौ सुप्रिया पिंगळे, सौ संगीता पिंगळे, सौ रुपाली पिंगळे, सौ रोहिणी पिंगळे उपस्थित होते. त्यानंतर सह्याद्री विद्या विकास मंडळाच्या संचालिका सौ संगीता चंद्रशेखर हुले यांनी सर्वांचे आभार मानले.
पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जो उपक्रम शिवसैनिकावाल्यांनी, नारोडीच्या सर्व शिवसैनिकवाल्यांनी शिवसेना शाखेच्या वतीने आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्या ठिकाणी मुलांना उपक्रम करण्याचं काम केलं, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी भाऊंनी सांगितलं का असं असं जेवणाचं नियोजन आमचं किंवा दसऱ्याचं, तुमच्या भाऊ आम्ही नक्कीच विचार करू. आमच्याकडे आता हा काय कार्यक्रम असले तर लोकांना सांगू आम्ही आणि प्रत्येक वार्डमध्ये त्यांना सांगण्यात येईल आणि मग तुमचा विचार नक्कीच होईल. त्याबद्दल मी तुमचाही आभार मानतो आणि या पोरांना खा वाटप करायचं आता सर्वांचा पुन्हा एकदा धन्यवाद देतो. उद्धव साहेबांना दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि मामी मानल्याप्रमाणे त्यांना पुन्हा मुख्यमंत्री बघायचे, ते तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल असं सर्वांना वाटतं.
संचलित किसनराव बाणखेले वसतिगृहात आपण जो उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जो छोटासा कार्यक्रम आज आयोजित केला आहे, आज आमचा पहिलाच कार्यक्रम आहे असं समजा. इथून पुढं काळात अजून चांगला कार्यक्रम करण्याचा आम्ही प्रयत्न नक्कीच प्रयत्न करू आणि तुम्ही केलेल्या सूचनांचा नक्कीच आदर करून विचार करू. आणि आमच्या पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आणि आपण सर्वजण या कार्यक्रमाला सोबत आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.
बाळासाहेब ठाकरे यांना मी प्रथम मानाचा मुजरा करते आणि मान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मुलांना खाऊ वाटण्यात येणार आहे. किसनराव बाणखेले यांचे वसतिगृह यांना खाऊ वाटण्यात येणार आहे.
उपस्थित.
तसंच आमच्या उद्धव साहेबांना उदंड आयुष्य मिळो आणि पुन्हा एकदा त्यांना मुख्यमंत्री हो अशी आमची सर्वांची शुभेच्छा.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.